तुरीच्या शेंगा खाणाऱ्या नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नसतील हे आरोग्यदायी फायदे ऐकाल तर अचंबित व्हाल. तुरीच्या शेंगांना आपल्या आहारामध्ये महत्त्वाचे स्थान आहे. त्या पोषणमूल्यांनी समृद्ध असून आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. चला तुरीच्या शेंगा खाण्याचे फायदे सविस्तर जाणून घेऊया. एक. पोषणमूल्यांनी समृद्ध. तुरीच्या शेंगामध्ये प्रथिने, फायबर, विशेषतः व्हिटॅमिन सी आणि बी, तसेच मिनरल्स, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम मोठ्या प्रमाणावर असतात. या पोषण घटकामुळे शरीराची ताकद वाढते आणि पोषण मूल्याची पूर्तता होते. दोन. पचनतंत्रासाठी फायदेशीर. तुरीच्या शेंगामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे त्या पचनक्रिया सुधारतात. अपचन, बद्धकोष्ठता यासारख्या समस्यापासून मुक्त मिळते. तीन. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. तुरीच्या शेंगामध्ये असलेल्या व्हिटॅमिन सीमुळे शरीराची रोगप्रतिकार क्षमता वाढते. त्यामुळे सर्दी, खोकला किंवा इतर संसर्गजन्य आजार होण्यास धोका कमी होतो. चार. हाडे व दात मजबूत करते. तुरीच्या शेंगामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस असल्यामुळे हाडे मजबूत होतात. लहान मुलांसाठी तसेच वयोवृद्धासाठी या शेंगा उपयुक्त ठरतात. पाच. वजन नियंत्रणासाठी उपयुक्त. तुरीच्या शेंगामध्ये कॅलरी कमी व फायबर जास्त असल्यामुळे त्या वजन कमी करण्यात मदत करतात. त्या पचायला हलक्या असल्यामुळे आहारात समाविष्ट करणे सोपे जाते. सहा. हृदयासाठी फायदेशीर. तुरीच्या शेंगामध्ये अँटीऑक्सिडंट आणि पोटॅशियम असल्यामुळे हृदय आरोग्य सुधारते, रक्तदाब नियंत्रित राहतो आणि कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. सात. त्वचेसाठी फायदेशीर. तुरीच्या शेंगामध्ये अँटीऑक्सिडंट त्वचेची चमक वाढवतात, त्वचेवरील डाग कमी होण्यास मदत होते आणि त्वचा निरोगी राहते. आठ. डायबिटीससाठी फायदेशीर. तुरीच्या शेंगामधील फायबर रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत करते, त्यामुळे मधुमेहासाठी ते फायदेशीर ठरतात. नऊ. गरोदर महिलांसाठी उपयुक्त. तुरीच्या शेंगामध्ये असलेले आयर्न आणि फॉलिक ॲसिड गर्भवती महिलांसाठी उपयुक्त आहेत. त्यामुळे रक्ताची पातळी सुधारते आणि गर्भवतीच्या आरोग्याची काळजी घेतली जाते. दहा. नैसर्गिक डिटॉक्सिफायर. तुरीच्या शेंगामध्ये अशा गुणधर्म आहेत ज्यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात. त्यामुळे यकृत आणि मूत्रपिंड निरोगी राहतात. सावधानता. तुरीच्या शेंगा जास्त प्रमाणात खाल्ल्यास पचनास त्रास होऊ शकतो, त्यामुळे प्रमाणातच खाणे योग्य ठरते. तुरीच्या शेंगाचा आपल्या आहारात समावेश केल्यास शरीर निरोगी राहण्यास आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. त्यामुळे त्या नक्की खाव्यात. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Marathi health Guru या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.